नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
टरबूज कापून ऑरगॅनिक पद्धतीने साजरा केला वाढदिवस. शेतकरी शंकरभाई पाटील कऱ्हाळे यांचा आगळा वेगळा वाढदिवस. वसमत तालुक्यातील गिरगाव येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एकनिष्ठ पदाधिकारी, रोखठोक व्यक्तिमत्व, सामाजिक राजकीय काम करत अगदी कमी दिवसात प्रगतशील शेतकरी म्हणून नावलौकिक मिळवलेले व सर्वत्र भाई म्हणून सुपरिचित असलेले शंकरभाई कराळे पाटील यांचा वाढदिवस 2 मार्च रोजी त्यांच्या फार्म भावसार येथे साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हटलं की केक कापणे, मित्रांसोबत पार्टी, मग मस्ती करणे. शंकरभाऊ कराळे यांनी हा वाढदिवस चक्क टरबूज कापून ऑरगॅनिक पद्धतीने साजरा केला. यावेळी सेवा संस्थेचे उपाध्यक्ष सुभाषराव रायवाडे, उपसरपंच गजानन उर्फ पप्पू रायवाडे, काँग्रेसमधील स्वर्गीय राजीवभाऊ सातव यांचे खंदे समर्थक पंडितराव यादव, प्रगतशील शेतकरी बाळू रायवाडे, केशव परकटे, गिरगाव येथील कापड व्यावसायिक प्रसाद मळेवार, गिरगावचे भूमिपुत्र तथा पुणे येथील ग्रामसेवक रतन दवणे, अरविंद इंगोले, केळीचे सुप्रसिद्ध व्यापारी सुनील काडवदे, विजय रोडगे, इतर मित्रपरिवार उपस्थित होते.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.